गोंदिया जिल्हा सामान्य रुग्णालय व बाई गंगाबाई रुग्णालयातील पाचशे चार कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पाच महिन्यापासून वेतन थकले. थकीत वेतन देण्याच्या मागणीला घेऊन कर्मचाऱ्यांचे उपोषण सुरू. गोंदिया येथील शासकीय महाविद्यालय मेडिकल केटीएस जिल्हा सामान्य रुग्णालय व बाई गंगाबाई रुग्णालयात energy go smart service company अंतर्गत पाचशे चार कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांचे गेल्या पाच महिन्यापासून वेतन थकल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. वारंवार याकडे लक्ष देऊन सुद्धा रुग्णालय व्यवस्थापन व कंपनीने दाख दखल न घेतल्याने आजपासून मेडिकलसमोर उपोषणाला सुरुवात झाली आहे. मेडिकल, केटीएस जिल्हा सामान्य रुग्णालय व बाई गंगाबाई रुग्णालयात एनर्जी गो स्मार्ट सर्व्हिस कंपनीच्या अंतर्गत पाचशे चार कर्मचारी कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी दर महिन्याला एक कोटी रुपयांचा निधी लागतो. पण गेल्या पाच महिन्यापासून कंपनी अंतर्गत कार्यरत या कर्मचाऱ्यांचे वेतन थकले आहे. थकीत वेतनासंदर्भात कंत्राटी कर्मचाऱ्यांनी वारंवार रुग्णालय व्यवस्थापन कंपनीकडे पाठपुरावा केला, पण त्यांना गेल्या पाच महिन्यापासून आश्वासनाशिवाय काहीच मिळालेले नाही. पाच महिन्याचे वेतन थकल्याने कर्मचाऱ्यांची आर्थिक कोंडी झाली असून बँकेचे हप्ते, मुलांच्या शाळेची फी, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाले आहे. त्यामुळे जोपर्यंत पाच महिन्याचं थकीत मिळ मिळणार नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील असा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतला आहे.
असं आहे की सहा महिन्यापासून तमाम कंत्राटी कामगारांचा वेतन झालेला नाही आहे आणि सहा महिन्यापासून विना वेतन ते लोक इथं यांचा यांच्याकडून ते सर्व हॉस्पिटलचं काम करून घेत आहे. मला हे म्हणायचं आहे की आपण काम करतो त्यांना त्यांचा मेहनताना वेळेवर मि मिळायला पाहिजे. आज सहा महिन्यापासून त्यांचा वेतन झालेला नाही आहे. त्यांची घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. सावकारांकडून व्याजाने पैसे घेऊन किती दिवस ते आपला प्रपंच चालवतील? आज प्रश्न असा आहे की बारावीची परीक्षा आहे, दहावीची परीक्षा आहे आणि पोरांचं भरणपोषण आहे. त्यांचा भविष्यासाठी ते पैसे कुठून आणणार? आज सावकारांनी त्यांना पैसे देणे बंद केलेले आहे. आज मला म्हणायचं हे आहे की आज आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर म्हणतो मी एक महिन्याचा पगार देणार. मला आमच्याकडे समस्या असे प्रश्न असा पडलेला आहे की आज सावकाराकडून जर आम्ही व्याजाने दहा दहा पंधरा पंधरा पर्सेंट व्याजाने जर आम्ही पैसे आणून आणि आपला प मुलांचा आम्हाला एक वेळचा आम्ही त्यांना जेवण देऊन राहिलेलो आहे. आज एक महिन्याचा पगार तर देतील तर आम्ही सावकारांचा व्याजाचे पैसे द्यायचे की आपला प्रपंच चालवायचा, काय करायचा, ही समस्या आज सर्वात मोठी आमच्यासमोर आहे. मला फक्त हे बोलायचं आहे की आरोग्य मंत्रालय आणि हॉस्पिटल यांचं जेव्हा कॉन्ट्रॅक्ट देतात त्यांचा ॲग्रीमेंट करून घेतात, ते त्यावेळी त्यांच्याकडून लिहून घेतात की शासकीय अनुदान येण्यास जर विलंब झाला चार पाच महिने सहा महिने तर त्याचा पेमेंट कॉन्ट्रॅक्टरकडे. ही कॉन्ट्रॅक्टर आपली जबाबदारी पूर्णपणे पार पाडत नाही आहे आणि हे आज सहा महिने झालेले आहेत. डीनला सांगून देखील तो कुठलीच कारवाई करत नाही, कॉन्ट्रॅक्टरवर कुठलाच वच वचक त्यांचा नाही आहे आणि हे दोघेही मिळून कामगार आज सहा महिन्यापासून त्यांना वेतन देत नाही आणि असा कामगार जर आपला ॲग्रीमेंट तोडत असेल तर त्यांच्यावर त्यांनी त्यांना कारवाई करून त्यांना ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे. यानंतर जर आमचं जर का आम्ही आणखीन तीव्र आंदोलन करू, याच्यापेक्षा हे करू, यांचा डी एन साहेबांचा घेराव करू.
मागील सहा महिन्यापासून आमचे पगार झालेले नाही आहे. वेगवेगळ्या दोन कंपन्यांनी थकीत पगार ठेवले आहे. पहिली कंपनी होती तिने अडीच महिन्याचा थकीत पगार ठेवला आहे आणि आतापर्यंत अजूनही पगार झालेला नाही आहे. आम्ही काय करायचं, कसं जगायचं हे कोणीही सांगत नाही. डीन सरांच्या आता आम्ही सकाळपासून बसलेले आहोत, तर डीन सरांच्या वारंवार दोन ते तीन वेळेस मेसेज येऊन गेलेला आहे की चार ते पाच कर्मचारी माझ्याकडे येऊन भेटावे. पण सरांनी सरांना समजायला पाहिजे की ते स्वतः आमच्या आंदोलनात आलं पाहिजे आणि आमच्यासोबत संपर्क करायला पाहिजे. ते स्वतः संपर्क करत नाही आणि आमचा तोडगा काढत नाही. आम्ही काय करावे, कसे झालाय, बोलणं झालंय सर. जेव्हा इथं मास कॅज्युअलिटी येते किंवा कामाची गरज पडते तेव्हा यांचे कोणी परमानंट कर्मचारी कामात येत नाही. आम्ही पूर्ण लाईन लागते आम्हा लोकांची सर्व पूर्ण पूर्ण शिवशाही बसचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता आम्ही तीन तास एक्स्ट्रा काम केलं होतं, तरी आम्ही बोललो नाही यांना पैशाबद्दल. त्या लोक त्यावेळेस यांना दिसलं नाही.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय गोंदिया येथे कार्यरत बाह्य स्तोत्राच्या माध्यमातून कार्यरत कर्मचाऱ्यांनी जे आंदोलन केलं त्या अनुषंगाने त्यांचा मागील एनर्जी गो कंपनीच्या माध्यमातून जो पगार त्यांचा अदा नव्हता झाला त्याबद्दल आणि दुसरं नवीन कंपनी जी ऑक्टोबर महिन्यापासून सुरू झाली त्यांचे दोन महिन्याचे पगार यांचे न झाल्यामुळे त्यांनी ते आंदोलन केलेलं होतं. या संबंधात आपण दोन्हीही कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना याबाबतीत वेळोवेळी अवगत केलेलं होतं व त्यांना याबाबतीत सांगितलं होतं की करारानुसार त्यांना कर्मचाऱ्यांचं वेतन थकवता येत नाही, ते अदा करणं अपेक्षित होतं, परंतु ते न झाल्यामुळे हे आंदोलन झालेलं आहे. आणि आजच त्यांच्यासोबत आलेले राष्ट्रीय मजदूर सेनेचे पदाधिकारी आहेत यांच्यासोबत झालेल्या चर्चेनुसार स्मार्ट कंपनीच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना दोन महिन्याचे वेतन हे पुढील आठ ते दहा दिवसामध्ये अदा करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे कंपनीच्या माध्यमातून.